अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. कालभैरव जयंतीला काही ठिकाणी भैरव अष्टमी देखील म्हणतात. हा दिवस कालभैरवांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. हा दिवस सर्व हिंदू मिळून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम भैरव करतात. यावर्षी कालभैरव जयंती 25 नोव्हेंबरला आलेली आहे. ही जयंती कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरी केली जाते. हा दिवस महादेवांचे जे भक्त आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी कालभैरवांची पूजा केल्यास सर्व पापांतून मुक्तता होते. तुम्हाला जीवनात पुढे जायचे असेल, सुख समृद्धी मिळवायचे असेल, आनंद, कीर्ती, यश मिळवण्यासाठी तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी काही सेवा करू शकता. महादेवाचे रूप म्हणजे कालभैरव होय. ते त्यांच्या भक्तांचे शत्रू आणि संकटांपासून रक्षण करतात. तसेच त्यांच्या दुःखाच्या पाठीमागे सदैव उभे असतात आणि दुःखापासून त्यांची मुक्तता करतात. ही पूजा कशी करावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कालाष्टमी दिवशी कालभैरवांच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि कालभैरवाष्टकम पाठाचे पठण करा. तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. जोपर्यंत तुमची मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत रोज कालभैरवाष्टकम रोज वाचा. कालभैरवाचे वाहन काळा कुत्रा आहे. तुम्ही काळ्या कुत्र्याला देखील या दिवशी खायला घालायचे आहे. यामुळे कालभैरव प्रसन्न होतीलच, त्याबरोबरच शनिदेव देखील प्रसन्न होतील. कालभैरवांच्या मूर्तीसमोर झेंडूची फुले अर्पण करावीत. झेंडूची फुले कालभैरवांना अत्यंत प्रिय आहेत. त्याबरोबरच मिठाई देखील अर्पण करा. तुम्ही कालाष्टमीला गरिबांना तसेच ब्राह्मणांना अन्न वस्त्र दान करा. कालभैरव तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना लवकरच पूर्ण करतील. तसेच कालाष्टमीच्या दिवशी चंदनाने बेलाच्या पानावर 21 पानांवर ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावेत. या उपायाने कालभैरव प्रसन्न होऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. अशा प्रकारे तुम्ही कालभैरव जयंतीला म्हणजेच भैरव अष्टमीला हे छोटे छोटे उपाय करून तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख दूर करू शकता आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.